रामकृष्ण हरी. बघा कसं येऊन बसलोय शेतामध्ये बाजीवर. हे बघा, तिकडून चढावा आणि मग इकडून उतरावा. ते कसं झोका खेळत आहे माकडावानी. डाव्याने कसं चढत आहे वर. बघा आता कसं त्या दाव्याने झाडावर गेले. हाय का सिटीतल्या पोरांना असं चढा म्हणा बरं, चढतेन का? शेतकरी ते शेतकरीच, मोकळे ढाकळे निब्बर कसे बी लेकरं. ही दाव्याने खाली आता. कसं उतरत आहे. आलं का? हम्म, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
कितवीला आहे तू?
तिसरी.
आता कितवीला गेला?
आता चौथीला जाणार आहे.
पसायदान म्हण बरं.
केलंय.
आता विश्वात्मा केले.
आता विश्वास मके देवे, येणे वाग्यत्ने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय धाने. जे खळा जे खळांची व्यंकटी सांडो, दया सत्कर्मी रती वारो, भूतास परस्पडे पडो, मैथरो जीवांचे तुरितांचे तिमर जाओ, ईश्वरदादा सूर्य पाओ, जो जे.
हात जोडायचे. तया.